चला फ्रेंड्स, तर मी सासरी आली होती. सासरी बोलणं वगैरे झालेलं आहे, सर्वांच्या भेटी वगैरे घेतलेल्या आहेत.
उन्हात बसलेले बाबा.
बोलवा ना मग. ही गोष्ट शेवटपर्यंत माझ्या मनाला लागून राहणार की माझ्या सासूबाई वारल्या तेव्हा मी त्यांच्यासोबत नव्हती किंवा मी गावात नव्हती. हॅलो, नमस्कार. कसं आहे तुम्ही? माझी यूट्यूब फॅमिली आहे आणि सर्वांना आठ दिवसापासून माझी भरपूर काळजी होत होती. भरपूर मला डी एम आले, इन्स्टाला जास्त आले आणि काही लोकांनी पर्सनल पण मेसेज केले की ताई तू तर बोलत होती की मी लग्नाला जात आहे, तर अजूनपर्यंत लग्नाचे ब्लॉग आले नाही, काही नाही आले, काय झालं असं. काही लोकांनी पर्सनल मेसेज केले, काही लोकांनी इन्स्टाला केले की तुझ्या घरी असं काय झालं. तर मला तुम्हाला सांगताना खूप वाईट वाटत आहे की माझ्या मा सासूबाई ज्या आहेत त्यांना देवाज्ञा झालेली आहे. आणि अजून एक दुसरी गोष्ट म्हणजे की माझ्या सासूबाई वारल्या तेव्हा माझी आणि त्यांची शेवटची भेटसुद्धा झाली नाही, माझी त्यांची झाली नाही आणि स्वराजची आणि त्यांचीसुद्धा भेट झाली नाही. कारण परिस्थिती खूप वेगळी होती त्यावेळेस की ज्यावेळेस ते झालं तेव्हा माझ्या सासऱ्यांचा कॉल आला आणि ते अक्षरशः एवढे कॉलवर रडले ना की जणू एखादा एखादा बाप आपल्या मुलीला सांगतो तुझी आई वारली, सेम त्याच पद्धतीने त्यांनी मला कॉल केलेला होता आणि सांगितलं होतं की आजूबाजूला लग्नाचा गोंधळ होता, कारण त्या दिवशी लग्न होतं तर खूप गोंधळ होता. आणि अशातच माझ्या सासऱ्यांचा मला कॉल आला की ममता, तुझी सासू गेली, तुझी आई आपल्याला सोडून गेली. अक्षरशः ते ऐकून माझ्या पायाखालची जमीन हलली आणि मला सुचलंच नाही मी काय बोलू, म्हणजे का त्यांना सांत्वना कशी देऊ. जवळ असती तर नक्कीच मी त्यांना सांत्वना दिली असती, परंतु मग मी दोन मिनटं शांत झाली, कारण मला ते एक्सेप्ट नव्हतं, कारण अठरा तारखेला मी माझ्या सासऱ्यांशी बोललेली होती. तर मग मी त्यांना म्हटलं, बाबा शांत व्हा, जे होणारी घटना आहे ते झालेली आहे, परंतु तुम्ही शांत व्हा, काळजी करू नका. आणि ज्या कंडिशनमध्ये माझ्या सासूबाई होत्या गेल्या सहा महिन्यापासून, सहा महिन्यापूर्वी निदान त्या चालत होत्या, उठत होत्या, फिरत होत्या, स्वतःच्या हाताने स्वतः सर्व काही करत होत्या. परंतु आता एवढ्या त्यांची तब्येत एवढी हलली होती की त्या एकाच ठिकाणी म्हणजे झोपून राहत होत्या, कमरेच्या खाली जीवच नव्हता काही. अक्षरशः त्यांना उठून म्हणजे लॅट्रिन बाथरूमला नेणे, आंघोळ करून देणे, सर्व त्यांचं जाग्यावरच होतं. तर त्याच्यामुळं कसं म्हणजे वेळ झालेलीच होती त्यांची, परंतु प्रत्येकाला प्र आपल्यासमोर प्रत्येकजण एक प्रयत्न करत असतो की नाही बाबा अजून थोडा प्रयत्न करू द्या, अजून थोडे दिवस राहिली पाहिजे, राहिली पाहिजे, परंतु शेवटी त्यांना देवाज्ञा झालेली आहे. तर कसं आहे, मी जेव्हा गावाला, मी तसं पण माझ्या सासऱ्यांना रेग्युलर कॉल लावत असते, जरी माझ्या नवऱ्याचा आणि माझा वाद झालेला असला तरी मी माझ्या सासू सासऱ्यांना सासू सासरे न मानता आई बाबा मानते. आणि मी फक्त मानत नाही तर मी म म्हणजे फक्त म्हणत नाही तर मी मानते सुद्धा. म्हणून मी कुठेही जायला निघाली तर माझ्या सासऱ्यांना माझा कॉल असतो. तर मला अठरा तारखेला निघायचं होतं, तर मी माझ्या सासऱ्यांना कॉल लावला.
पहिले मला त्यांचा कॉल आला आणि परंतु मी गाडी चालवत होती तर मी रिसीव करू शकली नाही आणि घरी आल्याबरोबर मी बघितला तर मला माझ्या सासऱ्यांचा मिस कॉल दिसला. मग मी म्हटलं बाबा काय झालं, व्यवस्थित आहे ना सर्व? माझा प्रश्न हाच असतो बाबांना आधी. तर बाबा बोलले काळजी करू नको, सर्व व्यवस्थित आहे. म्हटलं हां, मग तुम्ही कॉल कसा लावला आता? तर काही नाही म्हणे, तुझं काय सुरू आहे? म्हटलं माझं व्यवस्थित सुरू आहे म्हटलं, आणि माझ्या फ्रेंडचं लग्न आहे म्हटलं बाबा, तिचं लग्न जुडलं होतं तेव्हाच मी तिकीट बुक केले होते म्हटलं. तर त्याच्यामुळं म्हणजे ॲक्च्युली तेव्हा तिकीटं दोन बुक केले होते, ते गणेशजीसाठी एक आणि माझ्यासाठी एक, दोन तिकीटं बुक केलेले होते की दोघांना जायचं आहे. परंतु हा वाद झाला, त्याच्यामुळे गणेशजीच्या जागी मला आईला न्यावं लागलं. परंतु आता असं वाटते जे होते ते चांगल्यासाठीच होते. कदाचित गणेशजी मी सोबत असते तर गणेशजीसुद्धा माझ्यासोबत त्या लग्नात असते आणि त्यांची आणि त्यांच्या आईसुद्धा आईचीसुद्धा भेट झाली नसती. आणि जर तसं झालं असतं ना तर मी स्वतःला कधीच माफ करू शकली नसती, कधीच नाही. बरोबर ना? ते म्हणतात ना आपण काय केलं काय नाही, आपल्या आरशात स्वतःला उभं करायचं आणि विचारायचं काय मी ह्या गोष्टी चांगल्या केल्या किंवा करत आहे, तसं आहे माझं. तर म्हणून मला आईला न्यावं लागलं. तर मग माझ्या सासऱ्यांना सांगितलं, म्हटलं बाबा मी उद्या लग्नाला जात आहे, माझ्या मैत्रिणीचं लग्न आहे वीसला, तर मी जात आहे आणि तुमची तब्येत कशी आहे, आईची तब्येत कशी आहे? तर माझे सासरे बोलले की तिची तब्येत आहे बेटा तशीच आहे, जेवण वगैरे करत नाही. मग म्हटलं हे काय करतात? तर म्हणे हा काय सध्या इलेक्शनचा प्रचार वगैरे करत आहे. आणि त्याच्या बाबतीत मी व्हिडिओ पण टाकलेला होता की हा व्यक्ती आईचं काहीच करत नाही, घरी राहत नाही. तर मग म्हटलं मी येऊ का भेटीला? तर बाबा बोलले नाही नाही राहू दे, आता काही येऊ नको, आता इलेक्शन वगैरे आहे, मग इलेक्शन वगैरे होऊ दे आणि त्याच्यानंतर तू लग्नावरून ये, मग तू लग्नावरून आली की ये भेटीला स्वराजला घेऊन. मग म्हटलं ठीक आहे चालते. म्हटलं बाबा मी अकोल्यावरूनच डायरेक्ट कारंजाला येणार. तर ते माझं आणि त्यांचं बोलणं झालं. नंतर आम्ही लग्नाला गेलो, बरोबर ना. मग ज्या दिवशी फोन आला तर तुम्हाला असं वाटते का की मी प्रयत्न केला नसेल घरी येण्याचा, बरोबर ना? शेवटी मी सून आहे त्या घरची. तर मी प्रयत्न केला. त्यांचा फोन ठेवल्यानंतर मी बघितलं तर मी ना मुंबईवरूनही दूर, म्हणजे महाडच्या समोर अजून एक गाव आहे, म्हणजे ॲटलिस्ट रायगडच्या जवळ होती मी. कुठं होती? रायगडच्या जवळ होती. त्याच्यामुळे तिथून गाव भरपूर अंतरावर होतं. गाडीवाल्याला जर म्हटलं तर तो डायरेक्ट येण्याचे वीस हजार बोलत होता, वीस हजार. आणि ते पण मी तेव्हा निघाली असती तर मी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी पोहोचली असती. कितीही काही केलं तरी त्याने सांगितलं होतं की ॲटलिस्ट दहा तास किंवा अकरा तास लागूच शकतात. वीस हजाराचा प्रश्न होता जे की माझ्याकडे नव्हते. दुसरा हा प्रश्न की मी जर एवढा आटापिटा करत आली असती तर त्यांनी ती बॉडी ठेवली असती का? तर मग मी माझ्या सासऱ्यांना पुन्हा कॉल लावला, म्हटलं बाबा मी जर इथून निघाली तर तुम्ही आईला ठेवणार का? मी स्वराजला घेऊन निघते. तर माझे सासरे बोलले की नाही ठेवणार आहे, कारण कंडिशन खूप वाईट आहे, आई पूर्ण कडक झालेली होती, म्हणजे हातपाय एकदम कडक झाले होते. तर त्यांचं सर्वांचं असं मत झालं होतं की गुरुवार आहे, गुरु गुरुपुरुषामृत मृत योग होता, गुरुपुरुषामृत योग होता. तर त्याच्यामुळं ते बोलले की नाही ठेवायचं आहे. आणि त्याच दिवशी त्यांना म्हणजे पहिला आणि तिसरा दिवस पण करायचा होता, म्हणजेच की त्याच दिवशी राख सावळूनसुद्धा त्यांना करायची होती. तर ते बोलले फक्त तीन वाजेपर्यंत टायमिंग आहे, तीन नंतर आम्ही ठेवणार नाही आहे.
तर मला कॉलच अकराला आलेला आणि तीन वाजता माती होती. तुम्हीच सांगा की रायगड जवळून मी कोणत्या साधनाने आली असती तर तिथं पोचली असती नाही ना. तर सांगायचं एकच आहे की परिस कोणताच व्यक्ती वाईट नसते, परिस्थिती तशी म्हणून जाते की वाईट बनायला भाग पडून जाते. माझी आणि त्यांची दुश्मनी नव्हती. मी आजही सांगते की पहिल्या सासू, माझ्या पहिल्या लग्नात माझी सासू एवढी वाईट होती की तिचं दुःख मी कधीच विसरू शकत नाही की तिने माझ्या मला किती त्रास दिलेला आहे. परंतु माझ्या या सासूबाई एवढ्या चांगल्या होत्या की यांनी मध्ये मला कधी दुखवलंच दुखवलंच नाही. परंतु काय करणार, माझी आणि त्यांची कदाचित शेवटच्या वेळेस मा माझा चेहरा नसेल त्यांना बघायचा किंवा आमची गाठभेट नशीन व्हायची, असे काही होऊ शकेल. माझं सोडा, मी तर आता एक महिन्यापूर्वी सासूबाईंना भेटून आली होती. दिवाळीला पण त्यांच्यासोबत मी बोलली होती, परंतु माझ्या नंदेची आणि त्यांची पण भेट झाली नाही, बरोबर ना. नंतर मग माझे सासरे बोलले, आता झालं गेलेलं पार पडलेलं आहे, तू टेन्शन घेऊ नको, तू ऑलरेडी भेट घेऊन गे घेऊन गेलेली होती, तर त्याच्यामुळं तू आता जेव्हा तुझं रिझर्वेशन आहे तेव्हा ये. नंतर माझं कदा कशातच लग्न ला म्हणजे कशातच मन लागलं नाही. त्याच्या अगोदर मेहंदी, हळदी, लग्नाचे सर्व कार्यक्रम, नाचणं कुदणं जे आहे ना ते होऊन गेलेलं होतं. परंतु नंतर मग मी काही केलं नाही, कारण माझं मूळच नव्हतं लागत. नंतर मी मुंबईमध्ये आली. मुंबईमध्ये आल्यानंतर माझं ज्या दिवशी रिझर्वेशन होतं त्या दिवशी मी बसली, अकोल्यात आली, जे की तुम्हाला आता समोरच्या ब्लॉगमध्ये दिसणारच आहेत. तर अकोल्यात आली. अकोल्यात आल्यानंतर मी सगळ्यात अगोदर माझ्या आईला अकोटच्या बसमध्ये बसून दिलं, कारण बॅग होती, ट्रॉली बॅग होती, ही मोठी जी बॅग तुम्ही बघत आहे ही बॅग मोठी, सामान भरपूर होतं, लग्नाला गेलो होतो तर. तर माझ्या आईला मी अकोटच्या बसमध्ये बसून दिलं. माझ्या आईची बस निघाली आणि मी स्वराजला घेऊन डायरेक्ट माझ्या सासरी गेली. सासरी गेल्यानंतर बाबा अक्षरशः असे बसलेले होते. त्यांच्या म्हणजे पहिल्यांदा मी बघितलं की एखाद्याचा जीव गेल्यानंतर नवऱ्या म्हणजे एवढं त्यांचं एकामेकात जीव होता ना, ॲक्च्युली ते म्हणजे ते बी पीची वगैरे गोळी असते ना, तर माझे सासूबाई सासऱ्यांना देत होते आणि सासरे सासूबाईंना देत होते. म्हणजे खूप त्यांच्यात एकमेकात जीव, एकमेकांना सोबत घेऊन जेवण करणे, एवढसा चहा असला तर दोघांनी अर्धा अर्धा घेणे, खूप एकमेकांची ते केअर घेत होते. आणि खरंच सासूबाई खूप नशिबान आहेत की की त्या सौभाग्यवती गेल्या. मग मी बाबांना विचारलं की तुम्ही तर मला कुठे बोलले बाबा, मी तुम्हाला विचारलं होतं मी तब्येत भेटायला येऊ का, मला तुम्ही का येऊ नाही दिलं. तर ते बोलले तेव्हा तब्येत खरंच चांगली होती, त्याच्यामुळे मी तुला फोर्स केला नाही ये म्हणून, आणि नंतर तर तू येणारच होती. आणि व्हायच्या गोष्टी ज्या होत्या त्या होऊन गेलेल्या आहेत. पण एक गोष्ट खूप वाईट वाटली, वा एकच सांगत आहे की कसं आहे, एखा कोणाचाही जीव गेल्यानंतर सगळ्यात जास्त दुःख नवऱ्याला मुलीला मुलाला होतो, बाकी कोणालाही होत नसते, बरोबर. परंतु मला मी इमानदारीनं सांगते, मला आता घरी आल्यानंतरसुद्धा करमत नाही आहे, खूप वाईट वाटत आहे. माझ्या मनाला एकच असं म्हणजे हे राहते, कारण बाबा म्हणत होते की स्वराजला तिला भेटायचं होतं आणि म्हणजे स्वराजची आणि त्यांची भेट झाली नाही. कारण मागच्या महिन्यात मी जेव्हा स्वराजच्या मला डॉक्युमेंट पाहिजा होता तर मी एकटीच गेली होती, स्वराजला नेलं नव्हतं, मी एकटीच गेली होती. कारण कधी कधी तिकडून येताना भरपूर उशीर होतो, मग मुलांचे हाल होतात आणि तेव्हा पावसा पाणी पण चालू होतं, तर त्या त्या कारणामुळे मी स्वराजला घेऊन गेली नव्हती. तर त्याच्यामुळे मी जितक्याही वेळा गेलेली आहे या दोन तीन महिन्यात, या दीड महिन्यात, तर मी एकटीच गेली होती. स्वराजची आणि त्यांची भेट झाली नाही, त्याच्यामुळे ती गोष्ट मनात आणून खूप वाईट वाटते. आणि आता ही ही खंत माझ्या मनाला शेवटपर्यंत राहणार आहे की माझ्या सासूबाईची आणि स्वराजची भेट झाली नाही, बरोबर ना. तर हेच कारण होतं व्हिडिओ न येण्याचं. बस देवाला एकच प्रार्थना करेन की सासूबाईंच्या आत्म्यांना शांती लाभो, बाकी तर काही बोलू शकत नाही. आणि या दुःखातून निघण्यासाठी सा जे बाबा आहेत त्यांना ताकद मिळाली पाहिजे. आणि मी त्यांना आज सांगूनही आलेली आहे की बाबा आता तुम्हाला वाटलं तेव्हा तुम्ही या सुनेच्या घरी येऊ शकता, राहू शकता. आणि जेव्हा बाबा याच्यातून निघतील तेव्हा नक्कीच मी बाबांना म्हणजे आठ दहा आठ दहा दिवसासाठी, कारण रेग्युलर तर ते राहणार नाही ते मला पण माहिती आहे, परंतु आठ दहा दिवसासाठी आठ दहा दिवसासाठी मी त्यांना आणत जाणार, बरोबर. कारण म्हणजे बा मला पण पप्पा नाही आहेत, तर मला पप्पासारखेच पापा बापाच्या रूपातच ते भेटलेले आहेत. आणि म्हणजे खूप भर भरपूर गोष्टी केल्या मी गेल्यानंतर त्यांना, त्यांनीसुद्धा मला भरपूर गोष्टी समजावून सांगितल्या. आणि आता तुम्ही म्हणणार या कंडिशनमध्ये त्यांचं कोण केलं होतं, तर मी तर नव्हतं केलं. आणि मी म्हणणारही नाही मी की मा मी माझ्या सासूची सेवा केलेली आहे हे मी म्हणणार पण नाही, कारण सर्वांना माहिती आहे मी इथं होती त्या तिथं होत्या. फक्त माझं जे काही मी जात होती भेटीला वगैरे त्यांना जेवढं मला फुलणे फुलाची पाकळी मी खर्चाला पैसे वगैरे देत होती. बाकी मी तिथं गेल्यानंतर जे मला चहा पाणी करायचं आहे ते करत होती, कारण मी माझं इथलं सोडून माझ्या पण मागं मुलांची जबाबदारी वगैरे तिथं मी राहू शकली नाही. परंतु त्या दोन दिवसात जर मला माहिती असतं की तब्येत जे सिरियस आहे तर मी त्या दोन दिवसात नक्कीच राहिली असती. तर असं आहे, बस एवढंच तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. बाकी भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि आता बोलायचं तर भरपूर होतं, शेअर तर भरपूर करायचं आहे, परंतु असं वाटते ना की खूप मोठं नुकसान झालेलं आहे. चला बाय बाय सगळ्यांना.